बार बार ये दिन आए, बार बार ये दिन जाए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन जाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Gedam Saheb, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Gedam Saheb, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. Gedam साहेब करा 100 वर्षाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो हा, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो हा, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो हा.
या.
जोक्याचा फोटो काढा ना.
हा, हा. हो. तुमचं झालं आहे. दादा सर, इकडे बघा.
तुमचं भावी आयुष्य अत्यंत सुखमय जावो.
निरोगी जावो, उत्तम असं त्यांना आरोग्य लाभो, उदंड आयुष्य लाभो, अशी आपण मंगल कामना त्यांना दिलेलं आहे. त्यांच्या या कार्याबद्दल आजच्या या वाढदिवशी आपण थोडक्यात त्यांचं गुणगौरव आपण करत असतो. तर आजच्या या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे बडनेरा शाखेचे उपाध्यक्ष आदरणीय सुरेश दहाटके सर हे आपलं शुभेच्छापर मनोगत व्यक्त करतील.
तथागत सम्यक संबुद्ध विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, ते बौद्ध महासभेचे बडनेरा शाखेचे अध्यक्ष तथा धम्म प्रवचनकार आदरणीय शांतारामजी गेडाम यांचा 63वा वाढदिवस आपण भारतीय बौद्ध महासभा, samatasainikdal आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने मोठ्या उत्साहात आपण साजरा करीत आहोत. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक प्राध्यापक बोरकर सर, नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय भंडारे सर आणि ज्यांचा वाढदिवस आहे ते सत्कार मूर्ती गेडाम साहेब, त्यांना मी जयभीम करतो आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा मैत्रीपूर्वक जयभीम. मित्र हो, गेल्या अनेक वर्षापासून जेव्हापासून आपला उपक्रम सुरू झाला, गेल्या 7 वर्षापासून गेडाम साहेब हे धम्म चळवळीमध्ये अगोदरपासूनच कार्यरत आहे. आपल्या भारतीय बौद्ध महासभेत आले तेव्हापासूनच नव्हे, तर त्यांचा जो छंद आहे हा छंद लहानपणापासूनच आहे. त्यांना धम्म चळवळीची आवड आहे, ते अभ्यासक आहे आणि ते एवढे कोणताही विषय दिला धम्माचा तर सविस्तरपणे मुद्देसूद उदाहरणं दाखल सुटसुटीत समजेल असं ते उपदेश करतात, धम्मोपदेशन करतात. आता आपण बघतो आहे की आपल्या वंदनेमध्ये जेव्हा आपल्या धम्मोपदेशनाला सुरुवात होते तेव्हा गेडाम साहेबांचा आपण बघतो की अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला समजावून सांगतात. असे हे व्यक्तिमत्व आपल्या भारतीय बौद्ध महासभेला लाभलेले आहे आणि त्यामुळेच आपल्या धम्म चळवळीला अधिक गती प्राप्त झालेली आहे. त्यांच्याकडून मी अजून अपेक्षा करतो आहे, अधिक अपेक्षा करतो की त्यांच्या या भारतीय बौद्ध महासभेला त्यांची खरोखर अतिशय गरज आहे, कारण त्यांच्यामध्ये जे गुण आहे, कारण त्यांचा जो अभ्यास आहे तो खूप दांडगा आहे. बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचं नेहमी वाचन करतात वर्षावास कालावधीमध्ये. तेव्हा त्याच्यातला कोणताही जर भाग आपण त्यांना दिला तर ते खरोखर चांगल्या पद्धतीने आपल्याला समजावून सांगतात. म्हणून जेव्हा जेव्हा ज्या ज्या ठिकाणी वर्षावासाला सुरुवात होते, त्या त्या ठिकाणी जेव्हा जातात, त्या त्या ठिकाणी जो महिला संघ असतो आणि त्यांच्या जर प्रतिक्रिया घेतल्या तर असं येते लक्षात की खरोखर गेडाम जे सांगतात ते खूप सोप्या पद्धतीने समजावून सांगतात, समजेल असं सांगतात, अशी प्रतिक्रिया त्यांच्याकडून येतात. म्हणून या गेडाम साहेबांना मी उर्वरित आयुष्यासाठी त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं, त्यांना त्यांचं आरोग्य निरोगी आणि सुदृढ राहावं आणि आपल्या भारतीय बौद्ध महासभेला अविरतपणे त्यांचं कार्य वृद्धिंगत हो, अधिक गतिमान हो, अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि त्यांना भारतीय बौद्ध महासभा, samatasainikdal, सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय आणि राहते परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
मी नंतर सर्वांना विनंती राहील, स्वतःहून जर कोणी बोललं तर बरं राहील आणि वेळेचं भान ठेवून थोडक्यात आपल्या शुभेच्छा द्या, कारण 8:45 होऊन गेलेत.
तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बौद्ध सम्राट राजा अशोक, माता भीमाई, माता रमाई आणि सर्व महापुरुषांना मी वंदन करतो. आज आपल्या सिद्धार्थ वाचनालयामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा आपले बडनेराचे अध्यक्ष शांतारामजी गेडाम यांचा वाढदिवस आपण साजरा करीत आहोत. माझ्याकडून भारतीय बौद्ध महासभेकडून त्यांना मी विनंती करतो आणि त्यांचं उर्वरित आयुष्य तब्येत चांगली राहो आणि या कार्यात ते सतत आमच्यासोबत राहो. आम्ही मागे पडलो थोडं, पण आम्ही तुमच्यासोबत आहोत, सतत चालू ठेवा हीच अपेक्षा करतो आणि सांगतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. आज आपल्या भारतीय बौद्ध महासभा बडनेराचे अध्यक्ष आणि बौद्ध धम्म या धम्मावरचे एक विचारक आणि त्यांचा जो अभ्यास आहे आपल्या बौद्ध धर्मावरील, अतिशय आपल्या सध्याच्या काळामध्ये जर बडनेऱ्यामध्ये त्यांचा इतका अभ्यास कुणाचाच नसेल. जेव्हा जेव्हा ते आपल्या रविवारच्या वंदनेमध्ये येतात, त्या पाली भाषेतील जे आहे त्या प्रत्येक शब्दाचा आणि शब्दाचं ते प्रस्तुत करून टाकतात. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये शब्दांची त्यांची मांडणी असते. एवढा अभ्यास त्यांचा. आज आम्ही शिकलेलो, पण स्वार्थापुरते शिकलेलो आहोत, एक दोन डिग्र्या मिळवल्या, परंतु आमच्या ह्या डिग्र्या बेकामी आहे. पण त्यांचा धम्माविषयीचा अभ्यास अतिशय मौल्यवान आहे. त्या धम्माच्या माध्यमातून ते बऱ्याच जणांना या सामाजिक चळवळीमध्ये ते आणत आहे. तसेच त्यांचं एक मतदार या पत्रामध्ये, वर्तमानपत्रामध्ये दर रविवारचं त्यांचं लेखन असते. ते लेखन फार चांगल्या प्रकारचं त्यांनी केलं असते. उत्तम मोठं विस्तृतकरण असते त्या पाली भाषेतील त्या ओळींचं. आपण अशा ह्या आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या महान व्यक्तिमत्वास माझ्या नागरी परिवाराकडून, भारतीय बौद्ध महासभाकडून, समता सैनिक दलाकडून आणि सिद्धार्थ वाचनाकडून मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक मंगलमय खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय भीम.
गौतम बुद्ध आणि विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर आणि मंचावर उपस्थित सर्व आणि सर्व उपस्थित सर्वांना जय भीम आणि आजचे सत्कारमूर्ती यांना जय भीम. यांच्याबद्दल बोलण्याचा म्हणजे विशेष की माणसात ईर्ष्या असावी, म्हणजे जलन नाही, ईर्ष्या म्हणजे हे माझ्यात ईर्ष्या होती म्हणूनच मी इथं उभा आहे. कारण त्यांचे जे गुण आहे हे पहिले माझ्यात असं वाटत होतं की मी शांतारामजी गेडाम असे करू शकतात, मग मी का नाही करू शकत? ही जी माझी ईर्ष्या होती त्याच ईर्ष्येपायी मी इथं उभा आहे, हे त्यांचं आहे. तर त्याच्याकरता, कारण त्यांच्या संवादच जे आहे, दुनिया में दान जैसी कोई संपत्ति नहीं है, दुनिया में दान जैसी कोई संपत्ति नहीं, लालच जैसा कोई रोग नहीं, और शांताराम जी जैसे अच्छे स्वभाव जैसे कोई आभूषण नहीं, और संतोष जैसा कोई सुख नहीं. असे आमचे शांतारामजी भाऊ आणि मित्राबद्दल त्यांच्याबद्दल दोन ओळी. तुम दोस्त बन के ऐसे आए जिंदगी में, शांताराम भाऊ, तुम दोस्त बन के ऐसे आए जिंदगी में कि हम ये जमाना ही भूल गए. तुम दोस्त बन के ऐसे आए जिंदगी में कि हम ये जमाना ही भूल गए. तुम्हें याद आए न आए हमारी, पर हम तो तुम्हें भूलना ही भूल गए, हम तुम्हें भूलना ही भूल गए. ऐसे आमचे मित्र यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा देतो आणि अशी पुढं निरोगी दुःखमुक्त जगू अशी आशा करतो.
त्यांना त्रिवार अभिवादन.
आजचे सत्कार मूर्ती गेडाम साहेब यांचा आज आपण 63वा वाढदिवस साजरा करतो. गेडाम साहेब हे बौद्ध भारतीय महासभेत एक महान व्यक्ती आहे. ते दर रविवारी त्यांच्या जबाबदारी निभावतात. दर रविवारी ते आपले काय बंधारा घेतात आणि धम्माचा प्रचार करतात.
बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता जमाई या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश भाऊ बोरकर, आजच्या या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आदरणीय शांतारामजी गेडाम यांचा आज हा वाढदिवस आहे. उदंड आयुष्य लाभो आणि शुभेच्छा देतो त्यांना, वाढदिवसाच्या मंगलमय अशा शुभेच्छा देतो. मित्र, दाट सरांनी सुरुवातीला सांगितलं त्यांच्या कार्याबद्दल, म्हणजे जवळजवळ त्यांनी पूर्णच केलं एका सेंटेन्समध्ये त्यांचं वाक्य. बोधाचार्य आहेत, अभ्यासू वृत्तीचे आहेत आणि लहानपणापासून त्यांना या गोष्टीची आवड आहे. फार महत्त्वाचे बोलले तुम्ही, कारण लहानपणापासून या गोष्टीचा जो छंद आहे किंवा आवड निर्माण झाली आणि ते विकसित झाली. आज ते धम्माच्या प्रचारासाठी स्वतःला त्यांनी वाहून घेतलं आहे. बुद्ध यांनी धम्म दरवर्षी, परंतु कोणी नसला, ते जर नसले तर खरोखर त्या कार्यक्रमाचे उणीव माणसाला जाणवते, भासते. कारण ज्ञानी मनुष्य आहे. मी प्रत्येक वेळेस त्यांचं निरीक्षण करतो. पाली भाषा माणसाला समजत नाही, अवघड वाटते, त्याचा अर्थ कळत नाही, परंतु ते पहिल्यांदा पाली भाषेचं सेंटेन्स सांगतात, वाक्य सांगतात आणि त्या वाक्याचा अर्थ काय आहे, त्या वाक्यात किती मोठा अर्थ भरलेला आहे, ते व्यवस्थितपणे सुटसुटीत आणि साध्या सोप्या आणि सरळ भाषेत आपल्याला सगळ्यांना, इथे सगळे धम्म उपासक उपासिका असतात, त्यांना समजावून सांगतात, समजावून सांगतात. खरोखर धम्माला वाहून घेतलेली व्यक्ती म्हणजे महान व्यक्ती असते. कारण या कार्याला स्वतःला वाहून घेणं, आपला प्रपंच सांभाळून, आपलं सर्व घरदार सांभाळून, आपले सगळे, परंतु परत एक दोन वर्षानं परत तुमच्यासोबत परत येईल. आजच्या या दिवशी तुम्हाला खूप साऱ्या मंगलमय अशा शुभेच्छा देतो माझ्या परिवारातर्फे, सार्वजनिक बातम्यातर्फे, भारतीय बौद्ध महासभेतर्फे आणि समता सैनिक दलातर्फे खूप खूप मंगलमय अशा शुभेच्छा. पुढचं आयुष्य तुमचं खूप सुख समृद्धीचं जावं, तुमचं आरोग्य निरोगी राहावं अशी भगवान बुद्धाच्या चरणी प्रार्थना करतो. जय भीम.
माता भीमाई, माता रमाई या सर्वांना वंदन करतो. आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भारतीय बौद्ध महासभा बडनेरा शहराचे अध्यक्ष श्री शांतारामजी गेडाम यांचा 63वा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. शांतारामजी गेडाम हे लहानपणापासूनच त्यांना बौद्ध धम्माची आवड असल्यामुळे ते बौद्ध धम्माचे गाढे अभ्यासक आहेत आणि त्यांना आवड असल्यामुळे
वर्षावासामध्ये सुद्धा प्रत्येक विहारात जाऊन ते बुद्ध आणि धम्म या ग्रंथाचे वाचन करतात आणि समाजाला उपदेश देतात. तसेच आपल्या बौद्ध महासभेमध्ये सुद्धा त्यांचं धम्मपदावर सविस्तर चर्चा आपण ऐकत असतो. अशा प्रकारे भारतीय बौद्ध महासभा, सिद्धार्थ वाचनालय आणि samatasainikdal आणि माझ्या परिवारातर्फे मी त्यांना या 63व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये त्यांचं आरोग्य त्यांना चांगलं लाभो, त्यांना उदंड आयुष्य लाभो, अशा प्रकारे मी मंगल कामना करतो.
विश्वाला शांतीचा समतेचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई आणि आपल्या आदर्शांना मी वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित धम्मपीठावर सत्कारमूर्ती गेडाम साहेब आणि उपस्थितीमध्ये Borkar sir, Khandare sir, Shinde sir आणि घाट सर या सर्वांना मी आणि आपणा सर्वांना सप्रेम जय भीम करतो. आज भारतीय बौद्ध महासभेतर्फे आदरणीय शांतारामजी गेडाम साहेब यांचा 63वा जन्मदिवस साजरा होत आहे. त्यांना मी मंगलमय अशी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी तथागताचरणी प्रार्थना करतो आणि त्यांचं जे कार्य आहे धम्माचं ते अविरतपणे असंच निरंतर चालत राहावं अशा सदिच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय
चल, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालूच आहे.
विश्वाला शांतीचा समतेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना या ठिकाणी अभिवादन करतो. आज आदरणीय बडनेरा शहराचे सन्माननीय अध्यक्ष शांतारामजी गेडाम साहेब यांचा 63वा वाढदिवस आज आपल्या या भारतीय बौद्ध महासभेच्या परिवारातर्फे या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. धम्मपीठावर उपस्थित आदरणीय जिल्हा संघटक प्राध्यापक बोरकर सर, आदरणीय दाड सर, शेंडे सर आणि उपस्थित सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी यांना माझा जय भीम. आज धम्माचे गाढे अभ्यासक, जे सर्व धम्माचं ज्ञान प्रत्येक वंदनामध्ये जो कोणताही विषय आपण न दिला तरी त्यांना जर म्हटलं धम्माचं नाव जर घेतलं तर ते कोणताही विषय आपल्यासमोर ते सादर करतात आणि उत्कृष्ट पाली भाषा असो किंवा कोणते असं स्पष्ट याच्यामध्ये समजून सांगतात आणि आपण जे ऐकणारे हे सुद्धा आपण त्यांचं आवर्जून ऐकतो. खरोखर गेडाम साहेबांचं जेवढं कौतुक करा तेवढं कमीच आहे. आणि मतदारमध्ये सुद्धा त्यांचा चांगला लेख येतात, चांगले धम्माचा लेख येतात. मी बऱ्याच वेळा माझ्या घरी मतदारांनी पाहतोच त्यांचा. बरोबर. मी माझ्या भारतीय बौद्ध महासभा तालुका नांदगाव खंडेश्वरच्या वतीने व तसेच सिद्धार्थ सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने, आपला परिवार म्हणजे भारतीय बौद्ध महासभा samatasainikdal यांच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि म्हणतो, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, पाव्यातला सूर येतो ओटातुनी ओंजळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. जिदुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, जिदुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हा जाणता जीवदाता प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, सुगंध परी दरवळावा, सुगंध परी दरवळावा.
तथागत भगवान गौतम बुद्ध, धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई भीमाई या आपल्या श्रद्धास्थानांना त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेचे विद्यमान संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला देखील मी पंचांग प्रणाम करून आज भारतीय बौद्ध महासभा, samatasainikdal आणि सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीनं
आदरणीय शांतारामजी गेडाम यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा देण्याकरता आपण सर्व एकत्रित झाला आहोत. खरं म्हणजे आजचा दिवस आपणा सर्वांसाठी सुखदुःखाचा असा दिवस. एकीकडे कालच्या तारखेमध्ये 11 तारखेला बौद्ध धम्माचे गाढे अभ्यासक, विद्वान, दोन दोन विषयामध्ये MA झालेले प्राध्यापक सुमेध बोधी नावाचे भंते आयुष्याच्या अखेरच्या क्षणापर्यंत आपल्या धम्मवाणीने त्यांनी संपूर्ण बौद्धजनांना जिंकलं. आणि अपेक्षा अशी नव्हती की काळाने इतक्या लवकरच त्यांना आपल्यातून घेऊन जावं म्हणून. खरं म्हणजे सुमेध बोधींचा एकंदरीतच प्रवास हा हिंगोलीपासून सुरुवात झाला. हिंगोलीपासून सुरुवात झालेला सुमेध बोधींचा प्रवास यवतमाळच्या वटफळी मुक्कामी थांबला, परंतु तो प्रवास मात्र.